लूक याचा 10वा अध्याय 33वा वचन आपण वाचू. एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्यास कळवळा आला. दयाळू ह्या शब्दाचा अर्थ अधिक खोलवर समजून घेण्याचा एक चांगला पर्याय आहे. शब्दाची तुलना आपण कृपा ह्या शब्दाबरोबर करू. प्रेषित पौल आपल्या सर्व पत्रांची सुरुवात देव आपला पिता व प्रभू ख्रिस्त यांच्यापासून तुम्हाला कृपा व शांती असो या शब्दाने करतो. पण तीमथ्याला लिहिलेल्या पत्रांची सुरुवात मात्र देव पिता व ख्रिस्त येशू आपला प्रभू ह्यांच्यापासून कृपा, दया आणि शांती असो ह्या शब्दापासून करतो. तीमथ्याच्या पत्रांना पारकीय पत्रे असे देखील म्हटले जाते. तीमथ्याच्या पत्रात पौल जेव्हा कृपा हा शब्दानंतर दया हा शब्दाचा समावेश करतो, तेव्हा दोन शब्दामधील तुलना तो आपल्या शिष्य तीमथ्य ह्याला सांगित आहे. मानव जेव्हा पापात असतो तेव्हा कृपा त्याच्यावर त्या स्थितीत कार्यरत असते, पण पापामुळे मानवाची जेव्हा दयनीय लाजिरवाणी स्थिती होते तेव्हा दया त्याच्यावर कार्यरत असते. कृपा ही मानवाला त्याच्या पापमय स्थितीतून तारण्यास कार्य करीत असते, तेव्हा दया ही पापामुळे त्याच्यावर ओढवलेल्या दयनीय आणि लाचार अवस्थेतून त्याला बाहेर काढण्यास कार्य करत असते. ह्या दोन शब्दाच्या तुलनात्मक अभ्यासामुळे आम्ही हे निश्चितपणे सांगू शकतो की दयेला कार्य करण्यास अधिक क्षेत्र आहे. दया म्हणजे कळवळा अधिक कृती. ख्रिस्ती व्यक्तीला गरजवंतासाठी येणारा कळवळा हा त्याच्या ठाई असलेल्या दयेमुळे येतो आणि म्हणूनच कोणाची देखील वाट न पाहता तो त्या व्यक्तीला सोडवण्यासाठी धावून जातो. नवीन करारात प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेला चांगल्या शोमरोन्याचा दाखला हा दयाळू व्यक्तीचे अप्रतिम उदाहरण आहे. मदर टेरेसांच्या जीवनातील एक घटना आम्हाला बरेच काही शिकवून जाते. एका भयानक रात्री मदर रस्त्याने जात असताना त्यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक नवजात बालक आढळते.
त्यांच्यातील दयेमुळे त्या त्याला घेतात आणि त्याला दुधाची गरज आहे हे लक्षात आल्यामुळे समोर दिसणाऱ्या एका बंगल्यात जातात. रात्री एक स्त्री हातात रडणारे बाळ घेऊन दूध मागत आहे हे पाहून बंगल्यातील माणूस चिडतो व मदरच्या अंगावर थुंकून नकार देतो. पण मदर त्या बाळासाठी त्याला वारंवार विनंती करतात, कारण दूध त्या बाळकाच्या जीवनासाठी आवश्यक होते. 4 वेळा थुंकून नकार दिल्यानंतर देखील त्याची थुंकी पुसत मदर त्याला दूध मागतात. पाचव्या वेळेस मात्र तो माणूस पराजित होतो. त्यांच्यातील दया पाहून त्याला स्वतःची लाज वाटते. दूध मिळाल्यावर मदर त्याला प्रभू येशूची सुवार्ता सांगतात. त्या क्षणाला तो ब्राह्मणी माणूस येशू ख्रिस्ताचा स्वीकार करतो. कृपा आणि दयेचा अप्रतिम संगम. ख्रिस्तासाठी आमच्यात हे गुणधर्म असणे गरजेचे आहे, कारण आम्ही दयाळू आहोत. पवित्र पवित्र ते पवित्र सेनाधीश परमेश्वरा, राजांच्या राजा, प्रभूंच्या प्रभू, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझे आभार मानतो, तुझे उपकार मानतो. प्रभू, या धड्यातून प्रभू तू आमच्याशी बोललास, तुझे आभार उपकार मानतो. खरोखर प्रभू, चांगल्या शमरोनीचे उदाहरण शिकवून दया करण्याचा मार्ग दाखवला, त्यामुळे प्रभू तुझे आभार मानतो. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून देतो ऐक, आमेन.